नमस्कार, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आलेले आहे. तर आज आपण बनवतोय कांद्याची भाजी किंवा हिला कांदवणी पण बोललं जातं. तर चला बनवूया. तर इकडे मी कांद्याच्या स्लाइस करून घेतले. जर तुम्हाला बारीक करायचं असेल तर तुम्ही बारीक पण करू शकता. दोन चम्मच भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलाय, काश्मीरी मिरची पावडर, गरम मसाला, तसंच थोडीशी हळद, काळा मसाला, चवीनुसार मीठ, जिरे, मोहरी, थोडंसं धने पावडर, लसूणच्या आठ नऊ पाकळ्या घेतल्यात आणि त्याला ठेचून घेतलं आहे, तसेच कढीपत्त्याची पानं आणि तेल. तर मग एवढे साहित्य मी घेतलेलं आहे. तर चला बनवूया. तर इकडे मी कढई गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये आता आपण तेल घालून घेऊया. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये जिरे आणि मोहरी घालून घ्यायची आणि कढीपत्त्याची पाने. जिरे मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये आता आपण घालून घेऊया कांदा. तर आता आपण कांदा घालून घेतलाय. तर कांदा आपण दोन तीन मिनटं मस्त लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. दोन तीन मिनटामध्ये मस्त असा लालसर होतो. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपला लालसर कांदा फ्राय झालेला आहे. तर त्याला आता थोडासा साईडला करून घेऊया आणि त्यामध्येच आता आपण लसणाच्या ज्या पाकळ्या आहेत ठेचून घेतलेल्या तर त्या घालूया आणि त्यालाही चांगलं फ्राय करून घ्याय घेऊया. लसूणही चांगला फ्राय झाला की दोन्ही मिक्स करून घ्यायचं, कांदा आणि लसूण, आणि त्याला एक मिनटं चांगलं असं परतून घ्यायचं दोन्ही मिक्स करून घेतल्यानंतर. आणि आता आपण याच्यामध्ये घालून घेऊया मसाले. तर इकडे मी काश्मीरी मिरची पावडर घालून घेते अर्धा चम्मच, तसंच गरम मसाला, थोडीशी हळद, तसेच थोडीशी धने पावडर आणि याच्यामध्ये मी थोडासा काळा मसाला घालून घेतला आहे. जर काळा मसाला नसेल तरी नाही घातला तरी चालेल, आणि चवीनुसार मीठ. तर आता याच्यामध्ये आपण मसाले घालून घेतलेत. मसाले चांगले परतून घ्यायचे. तर इकडे आपले मसाले चांगले परतले गेलेले आहेत. आता मी याच्यामध्ये घालून घेते शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट आपण भाजून घेतलेला आहे, त्यामुळे त्याला जास्त परतायची गरज नाही आहे. आणि याच्यावर आता थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा, जास्त पण पाणी नाही घालायचं. जर तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं जास्त घालू शकता.
तर इकडे मी पाणी घालून घेतलं आहे आणि आता आपण याला व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घेऊया आणि एक ताट ठेवून दोन मिनटं चांगलं वाफलून घ्यायचं. जास्त वेळ लागत नाही आहे शिजायला, कारण पूर्ण आपला कांदा अगो आधीच शिजलेला असतो, तर त्यामुळे. आणि इकडे दोन मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपली कांद्याची कांदवणी रेडी झालेली आहे किंवा कांद्याची भाजी पण तुम्ही म्हणू शकता. तर त्याला आता मी इकडे एका प्लेटमध्ये काढून घेते. तर इकडे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. तर कशी झाले हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.